नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहे साडेआठ आणि आत्ता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज आवक वाढलेली आहे. आज ग्राउंड फुल झालेलं आहे. जवळपास सव्वीस लाईन या ट्रॅक्टरच्या आणि चार लाईनी पिकअपच्या, म्हणजे एकूण आवक जर बघितली तर सातशे ते सव्वा सातशेमध्ये आवक झालेली आहे आत्ता. आणि काही गाड्या ट्रॅक्टर बाहेर उभे, जवळपास साडेसातशेची आवक आहे आज टोटल. बघूया आजचे कसे बाजारभाव असतंय. चॅनलवर जर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणार नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहते व आपले व्हिडिओ शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा चला, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येऊन जाईल. चला भाऊ बघू आजचे चालू झाली. पहिलीच लाईन आहे, पहिली गाडी आहे. काय भाव गेला हो कांदा? अकराशे. बरं, अकराशे गेलेला आहे. उन्हाळा कांदा आहे. कुठला हो कांदा? मोहाडी. बरं, कोणतं बियाणं? बेला.
आलं का फोटो?
आले आले. <laughs> अकराशे रुपये गेलेला आहे कांदा उन्हाळे. One thousand one hundred rupees. बघूया पुढं. आला आला उन्हाळ्याच्या आपण. काय भाव गेला काका आज? तेराशे चौदा. कुठले कांदा? One thousand three hundred fourteen rupees. हो, कोणतं बियाणं आहे हो? पुन्हा फुरसुंगीचं. तेराशे चौदा गेलेले आज. काल होते का? उन्हाळे लाल आहे का? लाल कांदा आहे. एक गाडी भेटली आज लाल कांद्याची. काय भाव गेले लाल? एक हजार एक्कावन्न. एक हजार एक्कावन्न गेलेला लाल कांदा आहे. कोणतं बियाणं? पुन्हा फुरसुंगी. किती शिल्लक आहे अजून लाल? शेवटची गाडी का? बर, कुठले? मातेरवाडी. बर, उन्हाळे. काय भाव गेलो? अकराशे एक्कावन्न. One thousand one hundred fifty one rupees. <laughs> अकराशे एक्कावन्न. काय भाव गेले दादा कांदे? किती? अकराशे एक. बरं, अकराशे एक गेलेले आहे. कुठले कांदे? सुक्यानं. कोणतं बियाणं? अकराशे एक गेलेलं आहे. आपले गाव कांदे काय भाव गेले?
नाही
अकराशे. कुठले? साक्री. अकराशे रुपये गेलेले. कोणतं बियाणं? घरगुती. अकराशे गेलेले.
कोणता चॅनल आपला?
Sheti Katta.
इकडे
काय गेले आपले?
आमचं एक हजार सत्तर गेलं.
एक हजार सत्तर. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे. एक हजार सत्तर, one thousand seventy rupees.
एक हजार
देवगडचा माल आहे. कोणतं बियाणं आहे हो?
हे शेतकऱ्याचं आम्ही आणलेलं आहे.
बर, एक हजार सत्तर. बघू पुढं.
काय भाव गेला आपला?
एक हजार एकावन्न.
एक हजार एक्कावन्न. बर,
एक हजार एकावन्न.
आज कमी झालं का मार्केट थोडं? एक हजार बावन्न, one thousand fifty two rupees. ढोलीपाड्याचा माल आहे. कोणतं बियाणं आहे?
मयूर.
मयूर. बरं, मिक्स साईज आहे. बघ बरं, काय भाव गेले काका कांदे?
अकराशे पाच.
अकराशे पाच. बरं, काल किती गेले होते?
चालेल, अकराशे दोन रुपये गेला.
दोन का?
तीन रुपये वाढले.
<laughs> आज अकराशे पाच. बर, क्विंटल मागे तीन रुपये वाढले.
तीन रुपये क्विंटल मागे तीन रुपये वाढले.
<laughs> बर,
आज आवक काही जास्त आहे ना.
आवक जास्त आहे आज. आपला काय भाव गेला?
आपला आहे. साडे नऊशे.
साडे नऊशे. टलफर निघालेले थोडे, सफेद माल आहे, साडे नऊशे. कुठला आहे माल?
दोलीपाडाचे.
दोरीपाडा. बर, Sheti Katta.
किती करता
हा, काय भाव गेला दादा?
अकरा चाळीस.
अकराशे चाळीस. अकराशे चाळीस गेलेला आहे. साईज बघू शकता. कुठला आहे माल? सुकापूर. बर, किती गेले हो? किती गेले? हजार पासष्ट. एक हजार पासष्ट. काय भाव गेले हो?
नऊशे नव्वद.
नऊशे नव्वद. बर, नऊशे नव्वद. टलफर निघालेले थोडे याचे. नऊशे नव्वद गेलेला. काय भाव गेले हो?
अकरा एकवीस.
अकराशे एकवीस. बघू, अकराशे एकवीस, one thousand one hundred twenty two rupees. कोणतं बियाणं आहे भाई?
घरगुती.
घरगुती. बर, बघ बरं. उन्हाळे ड्राय माल आहे एकदम, मीडियम साईज. काय भाव गेले दादा हे?
अकरा सात.
अकराशे साठ. बरं, कुठले कांदे?
कोण आहे?
वन. अकराशे साठ. कोणतं बियाणं हो?
बियाणं घरगुती आहे.
घरगुतीच का? बरं, अकराशे साठ. वणीला काय मार्केट आहे?
वणी नाही आपलं, वन एकच बस होतं.
कसबे सुक्या नाही वणी. बरं. किती गेले हो?
तेराशे दहा.
तेराशे दहा. बरं, तेराशे दहा गेलेले. सुपर क्वालिटी, साठ पासष्ट साईज आहे. तेराशे दहा. कोणतं बियाणं आहे का काही? येलोरा. येलोराचं बियाणं. तेराशे पासष्ट. काय गेला हा? उन्हाळ्याचे. किती गेला हा? साडे तेराशे, तेराशे पन्नास. आपलं हो?
एक हजार बावीस.
एक हजार बावीस. कुठले आपण?
पिंपळणारे.
पिंपळणार. कोणतं बियाणं?
घरगुती.
घरगुती. एक हजार बावीस. उन्हाळे, उन्हाळा कांदा काय भाव गेले?
बघू पुढं.
माल आहे ना बारीक.
काय भाव गेले हो? किती? बाराशे पंधरा. कुठले कांदे? आडगाव. कोणतं बियाणं? बर, बाराशे पंधरा, one thousand two hundred fifteen rupees. काय भाव गेले हो दादा? एक हजार. कुठले कांदे?
वसमार, साक्री तालुका.
साखरे. एक हजार. एक हजार किती?
एक हजार.
एक हजार. बियाणं कोणतं होतं?
मुलकल.
मुलकांत. बर, सल्फर निघालेले. उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेले दादा हे?
एक हजार पंधरा.
एक हजार पंधरा. बर, कुठले कांदे? एक हजार पंधरा रुपये गेलेले. हे काय गेले हो?
एक हजार साठ.
एक हजार साठ. काल होते का? एक हजार साठ गेलेले आज. कुठले कांदे?
बडळ.
कोणतं बियाणं?
घरगुती.
घरगुती. एक हजार साठ. बघू पुढं. आज आवक भरपूर आहे. पुरा ग्राउंड फुल झालेलं आहे. उन्हाळे हा पण. काय भाव गेले हो? किती?
अकरा.
अकराशे. कोणतं बियाणं? अकराशे. कुठले कांदे?
आरंबारी.
काय भाव गेले दादा आपले?
अकराशे.
अकराशे तेरा. One thousand one hundred thirteen rupees. कोणतं बियाणं हो?
येलो.
येलोरा. कुठले कांदे? कसबे काय. बर, बघू पुढं. उन्हाळे मीडियम साईज. काय भाव गेले काका हे कांदे?
आठशे ऐंशी.
आठशे ऐंशी. कुठले हो?
आडगाव नाशिक.
आटगाव नाशिक. आठशे ऐंशी. गोल्टाय. किती गेले हो?
अकराशे सव्वीस.
अकराशे सव्वीस. कुठले कांदे?
साखरी.
साखर. अकराशे सव्वीस. उन्हाळ कांदा आहे. साईज बघू शकता, बिग साईज आहे एकदम. पासष्ट सत्तर. काय भाव गेले हो?
तीनशे तीस ते तेराशे तीस.
तेराशे तीस. बर, one thousand three hundred thirty rupees. कुठले कांदे?
मूल्य.
मुल्हेर. कोणतं बियाणं?
चालल्यावर मूल्य काय बियाणा नाही सांगता ना शेत.
बर, साल्हेर मुल्हेरचा कांदा आहे. तेराशे तीस. किती किलोमीटर पडलो?
काय शंभर किलो.
शंभर. बर, तेराशे तीस रुपये. साल्हेर मुल्हेरचा कांदा आहे.
आता नाही, त्याने पावतच करेल भाऊ.
काय भाव गेले हो?
अकराशे तीस.
अकराशे तीस. बरं, one thousand one hundred thirty rupees. कुठले कांदे?
सकाळीच झाला.
कुठले कांदे?
लोणवाडी.
लोणवाडी. कोणतं बियाणं? कोणतं बियाणं? घरगुती. बरं.
उन्हाळे काय भाव गेलो?
एक हजार तीस.
एक हजार तीस. बरं, कोणतं बियाणं आहे?
एक घरगुती.
घरगुती का? कुठले कांदे?
रेडगाव.
रेडगाव. एक हजार तीस. काल होते का?
काल नाही, आज. काल होते ना आपले अकराशे सत्तर गेले.
आज अकराशे सत्तर. असाच माल होता का?
थोडा बरा होता.
हां हां, बरं, अकराशे सत्तर. बरं, काय भाव गेले दादा हे?
एक हजार.
एक हजार. आपले काय गेले हो? अकराशे तीस गेलेले कांदे. उन्हाळे काय भाव गेले हो? तेराशे. कुठले कांदे? बाटाने. कोणतं बियाणं?
हे आंबरच आहे दादा.
आंबारचं. तेराशे तीस रुपये. काल होते?
नाही, काल ना, पहिलीच गाडी आहे.
पहिलीच गाडी का? बर, चालेल. किती गेले हो? बाराशे ऐंशी. कुठली गाडी?
जसवेल.
दसवी. कोणतं बियाणं?
सौरा समृद्धी.
स्वरा समृद्धी. बाराशे तीस. Sheti Katta, Sheti Katta. तुमचे काय गेले? एक हजार ऐंशी रुपये. साईज बघू शकता, साठ पासष्ट. एक हजार ऐंशी. कुठले हो कांदे? मांगी तुंगी. उन्हाळे. सुपर क्वालिटी, ड्राय माल आहे, चोपडा एकदम. काय भाव गेले हो काका हे?
अकरा एकावन्न.
अकराशे एक्कावन्न, one thousand one hundred fifty one rupees. कुठले कांदे?
दोन वाडी.
लोणवाडी. बियाणं कोणतं?
Red five.
Red फाईव्हचं बियाणं आहे. एक्कावन्न गेलेले. अकराशे एक्कावन्न. ठीक गेले. एक हजार चाळीस. बर.